नाही. तेवढ्यासाठी लोक सांगतात श्रीनगर मार्गे असं वर या, पण आम्ही शहाणे आहेत, आम्ही कसं आहे कोणाचं ऐकत नाही, आम्ही काय माणसं. बाहेरचं तर वातावरण नंबर एक आहे, आतलं वातावरण बघा. तो पेंग्विन पक्षी झालाय सकाळपासून, कानाला असं जाम बांधून 16,000 फूट उंची गेल्यावर तारांबळ झाली सगळी, थंडी वाजायला लागली. बाप्पू कसं काय वाटतंय मला सांगा बरं तुम्हाला आता.
गाडीत गरम होते आणि बाहेर गार लागते असे झालेले AC.
म्हणजे अचानक काय आलंय, अचानक आपण एकदम 16,000 16,500 फूट उंची गेलो, त्यामुळे बॉडी ॲक्युमुलेट होत नाही. तेवढ्यासाठी लोक सांगतात श्रीनगर मार्गे असं वर या, पण आम्ही शहाणे आहेत, आम्ही कसं आहे कोणाचं ऐकत नाही, आम्ही काय माणसं. आम्ही आलो ह्या मार्गे, तरी पण आम्ही एकदा आरच्यामध्ये मुक्काम केला होता, कम्फर्टेबल झालो होतो. पण मंडळींना सगळ्यांना त्रास झाला थोडा थोडा, पण ते चालायचंच. याच्या पुढं काही म्हणजे कमी हा तसं होतं, जाऊ द्या.
विमानात बसल्यावर कसं होतं तसंच गाडी जाम होते.
बारालाच्याला मध्ये जास्त त्रास झाला जरा.
हा बारालाच्याला जास्त त्रास झाला, त्यामुळे ते हाईटला
त्याच्यापेक्षा उंच होतं ना तिथं थोडासा त्रास नाही झाला, पण बारालाच्याला पहिल्यांदा डायरेक्ट आल्यामुळे जास्त त्रास झाला.
हा कमी झाला, जास्त झाला. अजून एक होतं, त्याचं काय नाव आठवत नाही मला, पण ते असं काहीतरी होतं. ते 16,600 फूट उंचीवरती, 16,650 समथिंग. तरी तिथं काही नाही वाटलं, पण आले आले शॉर्ट झाला पहिला बारा. आणि मोसममध्ये फोटो बिटो काढायला गेलो आणि ते वारच झोंबलं डेंजर.
हम्म.
काय आमचं टोपी काढली नाही बघ.
आणि हे बघा, हे पाठीमागे.
भोसले सर,
हम्म.
<laughs> भोसले सर तर कोमात गेलेत.
पर कोमात नाही, पर तुम्ही कोमात घालवले.
3-4 तास लागले जागे व्हायला.
अहो जागेवर नाही, तुम्ही जर 5 वाजता जर रोड जर तुम्ही 9 9:30ला पोचताय, तुमच्या व्हिडिओ शूटिंग पाहिजे काय करायचं पॅसेंजरने मागे सांगा ना तुम्ही.
<laughs> अहो मग हे जगाला दाखवलं पाहिजे असं काय भोसले पॅसेंजर.
हा नाही, पॅसेंजरने काय करायचं? ते भाडे कमी घेणार आहे का?
ठीक आहे, सगळं सगळं बरोबर आहे, पण आपल्या
तो नाही फोटो काढा बा, भाडे कमी घ्या असं म्हणणार आहे का?
प्रत्येक ठिकाणच्या वातावरणानुसारच जायला लागतं.
हा
लोकांना सगळी लोक येऊ शकत नाही सर इकडं.
तुम्ही समजा गाडीवर बसून डायरेक्ट तिथं जाऊन उतारले तरी ते झेपणार नाही.
कसं आहे, सगळी लोक येऊ शकत नाही, लोकांना दाखवलं पण पाहिजे सगळं.
पण नाही नाही, दाखवा, जी नाही आली ना त्यांना आवर्जून दाखवा, काय म्हणणे नाही आमचं.
हा मग.
बिंदास दाखवा दादा, तुम्हाला बी दाखवायला शुभेच्छा.
हा धन्यवाद धन्यवाद. चला मस्तपैकी फॉलो करा, लाईक करा. तोपर्यंत सगळे सांगत जा रे फॉलो करा, फॉलोअर्स जरा वाढायला पाहिजेत अजून <laughs> लेहची ट्रिप उरकतपर्यंत. Bye bye.